Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा सर्व स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. साडीची फॅशन ही कधीच आउट ऑफ ट्रेंड न होणारी आहे. साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. न कळत आपल्याकडून काही फॅशन मिस्टेक्स होतात, त्यामुळे आपण जास्त वयाचे, मॅच्युअर दिसू लागतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स घेऊन आलेले आहे, ज्यामुळे तुम्हाला साडीमध्ये गोंडस आणि सुंदर लुक मिळेल. नंबर एक, ब्लाऊज. जेव्हा तुम्ही साडीवरील ब्लाऊज स्टिच करून घेता तेव्हा तो परफेक्ट मापाचा शिवून घ्या, कारण जर तुमचा ब्लाऊज हा लूज असेल किंवा जास्त घट्ट असेल तर तुमचा साडीचा लुक अजिबात चांगला दिसणार नाही. याउलट जर तुमचा ब्लाऊज परफेक्ट फिटिंगचा असेल तर तुमच्या सिम्पल साडीलाही प्रिटी लुक येईल. तसेच आउट ऑफ ट्रेंड झालेले ब्लाऊज, जसे की व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा डिझाईनचे, अशा बटबटीत डिझाईन लुकवाले असे ब्लाऊज तुम्ही अजिबात शिवून घेऊ नका. लेस वर्क ब्लाऊजमध्ये तुम्ही छानशा सोबर आणि सुंदर साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच असणारे मिनिमम वर्कचे ब्लाऊज रेडी करून घेऊ शकता. ब्लाऊज जेवढा मिनिमम डिझाईन वर्कचा तेवढाच तो मॉडर्न आणि क्लासी लुक देतो. सध्या बोटनेक ब्लाऊज, सब्यसाची blouse pattern, princess cut blouse, one tucks blouse अधिक ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही ब्लाऊज अशा प्रकारचे शिवून घेऊ शकता. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये पफ स्लीव्ज, बेल स्लीव्ज किंवा balloon sleeves, net sleeves, long sleeve डिझाईनचे ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. यामुळे तुमचा साडीतील लुक अधिक ट्रेंडी आणि गोंडस दिसण्यास मदत होईल. तसेच जिम्मी च्यू, ऑर्गॅन्झा साड्या सध्या अधिक ट्रेंडिंग आहेत. तुम्ही ट्रान्सपरन्सी साडीवर ब्लाऊज शिवून घेताना तो कटोरीमध्ये अजिबात शिवून घेऊ नका. फोर टक्स, प्रिन्सेस कट किंवा वन टक्समध्ये शिवून घेऊ शकता. यामध्ये तुमचा लुक अधिक गोंडस आणि खूपच सुंदर दिसेल. नंबर दोन, साडीमध्ये गोंडस दिसण्यासाठी तुम्ही साडीमध्ये शेपवेअर पेटीकोट वापरा. यामुळे तुमची साडी शेपमध्ये आणि सुंदर दिसेल. यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत ज्या गुडघ्यापर्यंत फिटिंग आणि तेथून खाली फ्लेअर्ड असतात. असे शेपवेअर खूपच कम्फर्टेबल असतात. नंबर तीन, जेव्हा तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा फंक्शनसाठी काठपदराची साडी नेसण्यासाठी निवडणार असाल तेव्हा आदल्या रात्री प्री प्लेट करून साडी ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी अगदी कमी वेळेत ती साडी तुम्ही ड्रेप करू शकता. आणि प्री प्लेटिंग साडी अंगावर अगदी चापून चोपून आणि छान बसतात आणि दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. तसेच साडी ड्रेप करताना रंगीत सेफ्टी पिन वापरा. यामुळे साडीला एकंदर छान लुक येईल. नंबर चार, साडीवर ज्वेलरी निवडणे हे साडीच्या प्रकारावर डिपेंड असते. साडीमध्ये गोंडस दिसण्यासाठी साडीवरील ज्वेलरी ही तितकीच महत्त्वाची असते. जर तुमची साडी जास्त भरलेली, फुल वर्कची, फुल जरी वर्कची, हेवी डिझाईन वर्कची असेल तर त्यावर मिनिमम ज्वेलरी स्टाईल करा. यामध्ये तुमचा लुक अधिक गोंडस दिसेल.
तसेच प्लेन सोलिड कलरमधील मिनिमम वर्कची सिंपल साडी जर तुमची असेल तर त्यावर तुम्ही छानशी ज्वेलरी वेअर करू शकता. डेली यूजसाठी तुम्ही नाजूक चेन पॅटर्नमधील किंवा ब्लॅक बेल्टमधील असे सिंगल लाईनचे मंगळसूत्र घालण्यासाठी निवडा. तसेच इयरिंग्समध्ये देखील सध्या अनेक सुंदर सुंदर डिझाईन्स आले आहेत. असे नाजूक कानातले तुम्ही डेली बेसिस निवडू शकता. यामध्ये तुमचा लुक अधिक स्टायलिश आणि गोंडस दिसेल. तसेच नवीन साड्यांची खरेदी करताना नेहमी ट्रेंडमधील साड्या खरेदी करा. यामुळे तुम्ही साडीमध्ये अधिक गोंडस आणि सुंदर दिसाल. नंबर पाच, जर तुम्ही डेली साडी नेसत असाल तर व्हिडिओमध्ये पहा, अशा नाजूक बॉर्डरच्या सॉफ्ट, स्मूथ आणि कम्फर्टेबल साड्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. यामध्ये तुमचा लुक अधिक गोंडस दिसेल आणि तुम्ही खूपच सुंदर दिसाल. प्लीट्स हा साडीचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तुमची साडी नेहमी व्यवस्थित पिनअप केलेली असेल तर तुम्ही साडीमध्ये अधिक सुंदर दिसाल.